एवढंच कारण सांगितलं. आजच्या घडीला सामान्य माणूस आहे महादेव बुरुटे म्हणून.
विषय आहे. मी साहेब, त्याच्यामध्ये मी स्वतः त्या क्लार्कजवळ बसून त्या दिवशी तुम्ही आला त्या दिवशी सांगितलं.
तुम्ही केला की, पण सही झाली नाही हे सांगताय.
साहेब सुट्टीवर होते 2 दिवस झाले साहेब, नाही, ऐका ना, म्हणूनच आदेश झालेला आहे, आदेश घेऊन झाला सांगा, आदेश झालेला आहे.
अहो, त्याच्यानंतर आज किती दिवस आहे? विशेष साहेब तुम्हाला सांगतो, मागच्या तहसीलदारांचा सुद्धा आदेश तयार आहे, फक्त सहीच केली नाही.
हा, आणि हा, आणि साहेबांनी आम्हाला एक दोन सूचना सांगितल्या होत्या.
माझ्याकडे सगळं प्रूफ.
बघा, तुमच्याकडे कुठलंही काम पेंडिंग ठेवू नका.
आणि कार्यालयीन वेळा एकदा ठरवून घ्या.
मुळामध्ये तुम्ही 7-7 महिने कुठल्याच प्रकरणावर लावू नका.
कार्यालयीन वेळ कोण किती वाजता यायचं, काय यायचं. दुसरी 7 वर्ष 7 महिने
किती 7 महिने, 7 वर्ष
केलं मी साहेब आदेश यायला माझ्या निदर्शनास आल्यानंतर साहेब माझ्याकडे 1 ऑगस्ट आले, मी त्या स्टाफला बोलून
3 तहसीलदारांनी सुनावण्या घेतल्यात, 6-6 सुनावण्या झाल्यात आणि ह्यांच्या निदर्शन आणून दिलंय मी साहेबांना. मी व्हॉट्सअपला.
अजून तुमच्याकडे पेंडिंग येते अशी कामं.
लोकांच्याकडे सहनशक्ती फार नाही.
आणि माझं व्यक्तिगत एक मत आहे, तुम्ही गावात जातो म्हणताय ना, जाऊ नका गावात, लोक तुमच्याकडे येतील. फक्त लोकांची कामं वेळेवर करा, एवढीच हात जोडून कळकळीची विनंती आहे. तुम्ही लोकांना भेटायला नाही, कुठेही भेटत नाही तुम्ही. सकाळी आला 11 ते 2 VC नंतर गेला झालं. कार्यालयात कोण येते कोण जाते आणि कुणाला सांगेल. मी स्वतः व्हॉट्सअपला पाठवलंय, दुसऱ्या दिवशी त्यांनी मला ओके म्हणून रिप्लाय दिलाय. हृदयाचा आणि तुमचं ते गुलाब पुष्प द्यायच्या अगोदर मी त्यांना पाठवलंय. तर त्याचा काय तर जबाबदारी, आम्ही जबाबदार माणसं आहे.
100% नाही नाही तुम्ही आम्हाला ऐका ना, नाही तुमचं ऐका, तुमच्या आम्हाला जे सांगितलं ते आम्ही पॉझिटिव्हली घेतले.
आम्ही काय एजंटगिरी करतो का? आम्ही एजेंडा आहे का सांगा, एकदा डिक्लेअर करा.
ते तुम्ही सांगितलं की या कार्यालयात ज्या सेवा होत्या, हा नाही, महसूल विभाग म्हणून मी सांगतोय की 100% हा हा
नाही, तुमचं नाही सांगा, तहसीलदार साहेबांना. आणि दुसरी गोष्ट साहेब, आमदार साहेब, आणि एक विनंती अशी आहे की कुठला तलाठी कुठल्या गावाला हे सांगा, डिक्लेअर करा मध्ये.
आहे ते पण
दुसरी गोष्ट, त्या गावाच्या ठिकाणी त्याचे बोर्ड लागले पाहिजे, ते गावाला गेले पाहिजेत. दुसरी गोष्ट, पॉझिटिव्ह अँगल नाही, अनेक सांगतो, इष्टांक आपल्याला प्रॉब्लेम आहे, राज्यभर प्रॉब्लेम आहे तो, त्याला दुसरा पर्याय आहे.
आहे आता. हा
महसूल प्रशासन असेल, पंचायत समिती यांनी संगनमतान जर काम केलं तर अजून लोकांना लाभ मिळू शकतोय. काय तर मयत दाखले, जेवढे जेवढे मयत आहेत त्या सगळ्यांचे मयताचे दाखले काय काय करते तलाठी सर्कल करा ना, ही काम आहेत. मयतांची सगळ्यांची काढा इष्टांक, तो ऑटोमॅटिक इष्टांग वरती त्या त्या गावाला इष्टांग द्या. नवीन लोकांनी मी इष्टांग नाही इष्टांग नाही म्हणून कारण द्यायचं पैसे
नाही नाही इष्टांग आपल्याकडे आहे, आपल्याकडे 3.5 नाही अर्जच 500 शिल्लक आहेत, आपण एक पण पेंडिंग ठेवत नाही या सोमवारपर्यंत.
अजून वाढू शकतो ना, अजून आहे त्याच्यापेक्षा वाढू शकतोय ना. माझं मत काय तुमच्या लक्षात आलं नाही साहेब, इष्टांक अजून वाढू शकतो, अजून लोकांना लाभ मिळू शकतोय.
आहे मान्य आहे. मी सांगतो तुम्हाला की काल रात्रीच संध्याकाळी 7:30ला मी ही आयडिया तहसीलदारांना सांगितली की माझ्याकडे आज रोजी 500 अर्ज आहेत.
आणि सर्कल सर्कल मंडळ अधिकारी आणि ग्रामसेवक गावात गेलेच पाहिजे डेली, काम असू दे नसू दे.
ऐका की माझं एकच मिनिट ऐका, 100%.
आणि तुमच्या मीटिंग आहे त्या 2 नंतर झाल्या पाहिजे.
आता काय शासनानं
नसेल तर तुमच्या जसे व्हीसी होतात तसं सर्कल तलाठी मंडळांच्या व्हीसी काय, पण त्यांनी कामावर गेले पाहिजे.
कधीच होत नाही 2 नंबर.
त्यांनी कुठे राहावं आमचं मत नाही, पण किमान गावात दिवसात 1 तास तर जावावं त्यांनी.
बरं ऐका ऐका ऐका, बरं ऐका माझं ऐका.
प्रशासन म्हणून जबाबदारी आहे ना.
आता याच्यामध्ये आपण सांगितलेली सूचना योग्य होती की जे काही बोर्ड शासनाच्या ज्या सेवा आहेत त्याचा बोर्ड लागला पाहिजे.
ते लावायला गावात सांगायला लागतंय आम्हाला, हे सुद्धा दुर्दैव आहे.
नाही नाही बरोबर आहे, पूर्वी होता, पूर्वी आमच्या ऑफिसेसमध्ये होते, रिनोव्हेशन झाल्यानंतर तो बोर्ड नव्हता, तातडीनं लावला आम्ही, आपण सांगितल्यानंतर लावलेला.
तुम्ही स्वतःहून ते जाहीर करायचं आहे. तर ऐकून घ्या, तातडीनं नाही सांगतो तुम्हाला. तुम्ही स्वतः मला काय म्हणला की त्या ऑफिसला नवीन ऑफिसला रिनोव्हेशन झाल्यानंतर तुम्ही लावतोय म्हणला.
हा केलं ना, लावला.
कधी लावला?
ऐका नाही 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 सांगतो, ऐका ऐका तरी माझं.
मी गुलाबपुष्प दिल्यानंतर लावला. काय सांगताय तुम्ही?
त्याच्यामध्ये काही सेवा हमी कायद्यातल्या काही
अहो, हे तुम्ही स्वतःहून डिक्लेरेशन करायचं आहे, हे आमचं नाही आहे, तुमचं कर्तव्य आहे.
केलेलं आहे, केलेलं आहे, केलेलंच आहे, केलीच आहे, केली आहे.
ते कर्तव्याची बाब आम्ही तुम्हाला सांगितलंय, तरी सुद्धा तुम्ही करत नाही.
आम्ही त्याबद्दल बोलत नाही.
तुम्ही येऊन किती दिवस झालं?
आमचं एवढंच म्हणणं आहे की हे बघा, आम्ही 100% आम्ही सगळंच बरोबर आहे असं आमचं अजिबात म्हणणं नाही आहे, परंतु जर तुमच्याकडे काही अडचणी असतील तर मी कधीही तुमच्यासाठी उपस्थित आहे.
आणि एजंटांना तुम्ही आणि सगळ्या दरपत्रक जाहीर करा. एजंटाची इथं एजंटच अजिबात येऊ शकतात.
हे आपल्यापैकी बरेच लोक माझ्याकडे आलेले आहेत, त्यामुळं असं नको.
इथं जे कामकाज चालतंय इथं सगळं पैसे घेतले तर कुठलंही काम करतं एजंटच सगळे इथं कामकाज चालतं.
हा,
फक्त नुसतं भाषण करून पेपर टाकून होणार नाही.
हे बघा, एजंट कुठलाही आला नाही पाहिजे आणि तुम्ही त्यांनी सूचना दिली.
त्या कार्यालयात ह्या केबिन ह्याच्यात साहेब बसतात दुपारी. मी दररोज येऊन इथे दररोज
कोण आहे ती लोक?
कोण बसत सीसीटीव्ही कॅमेरे
सगळे वेगवेगळे लोक आहेत, कोणी नाही. मी सरांना सुद्धा सांगितलंय, सर मला बघतो म्हणले आज जागा मी प्रत्येक रोज डेली येतोय मी.
नाही
का काय चाललंय, बदल झालाय इथं लोक फॅन लावते, एसी लावते, निवांत बसतात. काय त्यांचा संबंध आहे?
नाही नाही, इथं जोपर्यंत काम आहे
वेगवेगळे, एक
नाही, कोण आहे?
तलाठी सोडून कोणी येत नाही इथं.
सिंगल असं नाही, वेगवेगळी लोक.
कोण नाही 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 नाही
ती पलीकडची केबिन त्यासाठीच अशीच रोज ही न चुकताय.
हे बघा, प्रशासकीय अधिकारी सोडून इथं कोणच बसता कामा नये.
नाही, चुकीचं आहे. कोण नाही, आम्ही सगळी मीटिंगसाठी आहे, कोण बसत नाही इथं.
त्यांना सूचना द्या.
नाही, मी कित्येक वेळा मी सगळ्यांना दाखवून दिलंय तुमच्या
त्यांनी जे म्हणते जर खरं असेल तर ते चांगलं नाही आपल्यासाठी.
फक्त आमचे काही लोक केसेसचा निकाल लिहायला तिथं लोक नसतील तर इथे येऊन बसतात, हे सगळं सोडून हो बसतात ना.
प्रशासनाला. तुमचे तलाठी सर्कल आम्हाला मान्य आहे, आम्हाला मान्य आहे, पण खाजगी लोक इथं येऊन सगळी वाटाघाटी करतात त्या केबिनला आणि त्या केबिनला.
हा, बाकी कोणी येत नाही इकडं, कोणी बसणार नाही,
नाही, ऑपरेटर सोडून कोण येते का?
चौधरी मी परवा दिवशी तुम्हाला एक अजून
ऑपरेटर जे काही लोक घ्यावी लागतील त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसवर, ते सोडून कोण बसतंय का?
ते सोडूनच सांगतोय मी.
कोण आहेत? नाव आहेत का त्यांची?
आहे तिथे सीसीटीव्ही बघितलं कळते, रोज कळते ना सगळं.
करा चेक.
नाही कोणी नाही इथं मीटिंग आहे.
अहो मी साहेबांना निदर्शन आणून दिलंय त्यांना.
नाही, नाही, कोण आहे ते शेजारी आहे?
ते संबंधित लोक ह्यांच्या गाड्यातच असल्यावर कसा हे करणार?
कोण नाव सांगा एखादं
अरे कोण आहे सांगा ना.
आहे लल्लू म्हणून ती आहे पोरग, ती साहेबांच्या माहिती आहे की त्यांना?
माझ्या, कोण
कुठलं?
माहीत कसं नसते सगळं? तुमची गाडी चालवते, तुमचं हे करते, तुम्हाला माहित नाही असं काय?
कोण
कोण संजय गांधीचा कुठं घ्या त्याचा, बघू कुठे दाखवा तुमचं.
कोण आहे
संजय गांधीमध्ये सुद्धा अपघाता करणाऱ्या व्यक्ती मी लेखी अर्ज दिलाय.
काय संजय गांधीचं सांगायचं, पुरवठ्याचं सांगायचं, ह्याचं त्याला त्याचं याला सांगून नुसता दिशाभूल चालू आहे.
त्यावेळी शेत त्याची फक्त बदली केली आहे, त्याच्यावर कारवाई केली नाही.
कुणाचे?
दोरमाळांना बोला आपण सातपुते त्याची फक्त बदली केली, त्याची प्रकरण देतो शेठ मी संजय गांधीच्या लोकांची.
पण तो परमनंट आहे का?
आता हा परमनंट आहे, नामक व्यक्ती म्हणून सांगतो. आता संदेश मोठे ह्याला पेन्शन मंजूर झाली, मंजूर झाली की ह्यांचे पैसे बिरादारच्या खात्यावर टाकायचे, तिथनं काढायचे. अशी किती तर प्रकरण दिले. मी ज्यावेळी अर्ज दिला फक्त बदली केल्या, त्याला सस्पेंड करा म्हणून मी 3 वेळा अर्ज दिला.
त्याला सस्पेंड करा, सस्पेंड करा त्याला.
मी दिले साहेब.
अरे बदली हा पर्याय नाही त्याला,
बदली होऊन गेला म्हणजे त्या प्रशासनाला
बदली करणं म्हणजे हा पर्याय नाही,
बदली हा पर्याय नाही.
क्रॅक करू नका, सिस्टीमला तो
तुम्ही द्या आता हे द्या, बदली हा पर्याय नाही, त्याला सस्पेंड करू नका.
सिस्टीमला क्रॅक करणाऱ्या माणसांना का तुम्ही हे करताय?
त्याला घालू नका पाठीशी. आणि
आमचं मत काय, सिस्टीमला क्रॅक करू नका, सिस्टीमला महत्व राहिलं पाहिजे, तुमचं सुद्धा महत्व राहिलं पाहिजे.
हे बघा, इथून पुढे कुणी एजंट इथं दिसला तर तुम्ही त्याला डायरेक्ट ठोकून काढा. लोकांनी काय गरज नाही लोकांना लूट करणारा नाही, नाही इथं लोक गरज नाही.
आमदार साहेब 2 वर्ष झालं,
आणि पुढच्या खोक्यात कोण कोण एजंट आहे त्याची यादी द्या, त्याला परत तिथं खोक्यात जागा ठेवू नका.
एक नंबर. 2 वर्षापूर्वी अन्न पुरवठ्याची यादी दिल्या चौथे साहेब गौराच्या तिथं. मी गेले 1.5 महिने तुमच्याकडे येतोय, हे प्रकरण कुठं आहे? तुम्ही म्हणताय माझ्याकडे नाही. आता साहेबांनी सांगितलं 1 जुलै नंतर अगोदर जे दिलेत फक्त त्यांनाच तुम्ही अन्न
आणि लोकांकडे पोच आहे, त्यांच्याकडे कागदच नाही.
नाही नाही नाही, तुमच्याकडे जे जे प्रकरण असतील तेही दाखवा.
पुरवठ्यामध्ये घेणार. आता तुम्ही नवीन मला द्या म्हणताय, नवीन दिल्यावर तुम्ही घेणार का?
3000 पेंडिंग
तुम्हाला आता
हो साहेब.
आहे, सगळे संपवतो, काही ठेवत नाही आम्ही.
जेवढी प्रकरण आहेत, हे बघा, ज्यांना आता तुम्हाला पाहिजेत का नाही, 3800चा इष्टांक आलाय आणि आता ह्यांनी सूचना दिली तशी कोण मयत लोक आहेत त्यांचा आणि वाढल तर कोण असं वंचित राहणार नाही.
आमदार साहेब त्यांनी आता नवीन प्रस्ताव द्या म्हटले. मग आता 1 जुलै नंतर तर त्यांनी देणार नाही.
कुठला?
नाही नाही नाही, तुमचे 1 जुलै नंतर असं काही नाही. कुठलाही प्रस्ताव आणा, जुना जरी तुम्हाला यादी असेल, पूर्वीचेच आमच्याकडे 500 शिल्लक आहेत आमच्या रेकॉर्डनुसार, असं त्यांचं म्हणणं आहे.
पूर्वीचे प्रस्ताव कधी काढणार जरा?
मला माहित नाही आता यातला आकडा, पण ते 500च्या 500 सोमवारच्या आत संपवणार. त्याच्यानंतर जर पूर्वीचा प्रस्ताव दाखवा, त्याच्या त्या दिवशी क्लिअर करून द्यायची व्यवस्था.
ठीक.
Okay.
एक हा.
ए.